हाय, हॅलो, नमस्कार. मी आज तुम्हाला मी काळा मसाला कसा करते हे दाखवणार आहे. त्यासाठी मी मिरची पाव मिरची आणलेली आहे, त्याला आपण वाळून घेऊ. तीन ते चार प्रकारची मिरची घेतली मी. त्यात लवंगी, जळगाव फाफडा, जळगाव गावठी आणि आपली काश्मीरी मिरची असते ना कलरसाठी, ती घेतलेली आहे. एक मिरचीनी तरी येते तर एक मिरचीनी कलर, त्यामुळे मी अशाच मिरच्या घेते. याला आपण वाळून घेऊ आणि आता बघूयात मसाल्यासाठी काय घ्यायचे ते. दीड किलो मिरची घेणार आहे, त्यासाठी मी एवढे मसाले घेतले आहेत, मी तुम्हाला दाखवते. पन्नास ग्रॅम खसखस, पंचवीस ग्रॅम त्रिफळा, पंचवीस ग्रॅम नागकेशर, वीस ते पंचवीस ग्रॅम जावित्री, हळकुंड घेतलेत पन्नास ग्रॅम आणि तीस ते चाळीस ग्रॅम हिंग घेतलेले आहे, चार नग, आणि जिरे आहेत शंभर ग्रॅम. आपलं तमालपत्र आहे वीस ग्रॅम, खोबरं आहे चारशे ग्रॅम आणि दगडफूल आहे चाळीस ग्रॅम. मसाला वेलची आहे वीस ते पंचवीस ग्रॅम, चार नग जायफळ, सुंठ आहे वीस ग्रॅम, स्टारफूल पंचवीस ग्रॅम, वेलची आहे दहा ते पंधरा ग्रॅम, लवंग आहे पंचवीस ग्रॅम, मिरे आहेत तीस ते पस्तीस ग्रॅम, म्हणजे थोडेसे जास्त आहेत लवंगेपेक्षा, शहाजिरे दहा ग्रॅम आणि आपली वीस ग्रॅम दालचिनी. आणि अर्धा किलो कांदा आहे ना, तो मी वाळून घेतलेला आहे उन्हामध्ये. मी कांदा घालते, माझी आई पण घालते, छान मसाला होतो आणि टेस्टही छान लागते आणि खराब पण होत नाही. आणि धने आहेत चारशे ग्रॅम आणि दीड किलो मिरची आहे, सगळी मिक्स करून वाळवून घेतलेली आहे मी ही. मिरची पावडरसाठी वेगळी ठेवली आहे आणि मसाल्यासाठी दीड किलो काढून घेतली आहे. आता कढईमध्ये तेल अगोदर आहे ना, आपण मसाले जे भाजायचे आहेत ना ते भाजून घेऊ. काही मसाले भाजून घेऊन काही तळून घेऊ, जे तळायचे असतात ते. त्यासोबत मी आता शहाजिरे टाकते. थोडेसे जिरे भाजून झालेले आहेत. ह्याला छान कलर येतो बघा, तोपर्यंत भाजायची. त्यात खसखस टाकलेली आहे मी. खसखस लवकर भाजले जाते ना, म्हणून जिऱ्यासोबतच भाजून घ्यायची. आता हे भाजून झाले, मस्त वास पण सुटले. आता आपण हे काढून घेऊ. आता आपण त्यामध्ये धने भाजून घेऊयात. धने पण छान असे लाल होईपर्यंत भाजून घेऊया.
असं परतत राहायचं म्हणजे व्यवस्थित सगळे भाजतात. थोडंसं तेल घालून घेऊ. आता धने काढून घेतले मी, भाजून झालेले आहेत. आता आपण त्यामध्ये मिरे भाजून घेऊ. थोडंसं तेल घालून घेऊयात. एक दोन वेळेस परतून झाले की लगेच भाजून होतात मिरी. आता परत आपण गॅसवर कढई ठेवू आणि आपण त्यामध्ये आता तेल घालूयात. हे पहा, मी थोडं जास्त तेल घालते कारण आता तळायचे आहेत ना काही खडे मसाले, ते आपण तळून घेऊयात. हे पहा, मसाला वेलची आहे ना ती आता आपण तळून घेऊ. मसाला वेलची तळूनच घ्यावी लागते, ती भाजून नाही चालत. छान तळली आहे बघा. आता आपण ही काढून घेऊ. तर मसाला वेलची काढून झालेली आहे. आता आता आपण ह्यामध्ये हिंग तळून घेऊ. हिंगाचा कलर बदलेपर्यंत आपण ह्याला छान तळून घेऊयात. मी असं अखंडच तळून घेते कारण ते पावडर केलं ना पूर्ण तेलामध्ये मिक्स होऊन जातं आणि व्यवस्थित काढता पण येत नाही आपल्याला म्हणून. आणि दळायला पण असंच दिलं, दळून देतात ते, आणि हिंग लवकर बारीक होऊन जातं. चला आता आपण हिंग काढून घेऊया. मस्त कलर आलाय पहा. आता आपण हळकुंड तळून घेऊयात. हळकुंडचाही कलर चेंज होईपर्यंत आपण त्याला परतत राहू. हे पहा, हळकुंड मी आता काढून काढून घेतलेले आहेत आणि त्यासोबत जायफळ पण मी तळून घेतले आहे. आता आपण सुंठ तळून घेऊ. सुंठचा कलर चेंज झाला की आपण सुंठ काढून घेऊयात. आता आपण लवंगा आहेत ना त्या तळून घेऊ. लवंगाही मी काढून घेतल्या आहेत. आता आपण दालचिनी तळून घेऊ. व्हिडिओ खूप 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 मोठा होत होता म्हणून थोडा फास्ट केला आहे मी. आता आपले दालचिनी पण तळून झालेली आहे. आता आपण काढून घेऊयात. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की साई लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता आपण त्यामध्ये स्टार फूल तळून घेऊ. एक एक मसाले करून आपण सगळे खडे मसाले असे तळून घेऊयात.
आता स्टार फूल लगेच होतं, तळून गेलं ते. आपण आता ते काढून घेऊयात. तळून झालेलं आहे. स्टार फूल मस्त वास येतो ह्या स्टार फूलचा. आता आपली वेलची असते ना, हिरवी वेलची, ती आपण तळून घेऊयात. तीही लगेच होते, तेलात टाकली की फुगते बघा. आणि मसाले तळताना ना काहीतरी झाकून ठेवायचं, कारण एक काही मसाले असे ते उडून डायरेक्ट वरती येतात आपल्या चेहऱ्यावरती, यायला नको म्हणून आपण त्याला झाकून ठेवूया, ठेवलं पाहिजे. त्यानंतर आपण त्रिफळा आहे ना ते तळून घेऊ. कमी गॅसवरच केलं आहे मी हे, कारण फुल गॅस केला की ते वरती जास्त उडतात. त्रिफळाचा कलर चेंज झाला की आपण काढून घेऊयात. तुम्ही असा मसाला करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता नागकेशर तळून घेऊ आपण. नागकेशर एकदम छान असतं हे टेस्ट, त्याने फ्लेवर येतो. आता जावित्री तळून घेऊयात आपण अगदी थोड्याशा तेलामध्ये. आता आपण दगडफूल तळून घेऊयात. दगडफूलही लवकर भाजलं जातं, त्यामुळे आपण त्याला थोडं थोडं तेल घालून छान भाजून घेऊ. मी दरवर्षी काळा मसाला बनवूनच ठेवते. ह्यावेळेस म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूयात, तुम्हालाही नक्की आवडेल. आता आपण खोबरं भाजून घेऊयात. दगडफूल काढून घेतलं आहे मी. तुम्ही असा मसाला करून ठेवा, दुकानचे मसाले टाकण्याची गरजच पडत नाही, इतके छान होतात ना ह्यानी रेसिपी वगैरे आपल्या. हे पा खोबरं भाजून झालं आहे, ते मी आता काढून घेते. परत खोबरं टाकलेलं आहे मी उरलेलं भाजायला. हा मसाला असेल ना की नॉनव्हेज व्हेज अशा भाज्या ज्या असतात ना, काळ्या मसाल्याचे वांगे वगैरे सर्व या मसाल्यात आपण बनवू शकतो आणि झटपट बनवू शकतो. फक्त हे मसालाच घ्यायचा आणि वाटण करताना थोडंसं कांदा शेंगदाणे वगैरे घेऊ शकतो, आणि नाही घेतलं तरी चालेल, येसूर बनवून ठेवला ना तो वापरायचा. आता आपण तमालपत्र भाजून घेऊयात. चांगलं तमालपत्र भाजलं पाहिजे, यासाठी थोडं थोडंच भाजून घेऊ आपण आणि त्याला परतत राहू, म्हणजे एक ना एक तमालपत्र असं भाजलं जाईल. थोडंसं तेल घालून घेऊयात आपण त्याच्यात.
माझा मोबाईल थोडा साईडला झाला होता, त्याबद्दल माफ करा. मी भाजत होती ना, तर एक हातमध्ये मोबाईल पकडला होता म्हणून. तर आता तमालपत्राचा कलर चेंज होईपर्यंत छान भाजून घेऊ. आता आपलं तमालपत्र छान भाजून झालेलं आहे. आता मी तो ते काढून घेते. हे पहा, मस्त भाजले गेले ना. आता हे काढून घेऊ आपण आणि परत जे दुसरं आहे ना ते पण आपण भाजून घेऊया. थोडंसं थोडंसं तेल घालायचं आणि भाजून घ्यायचं. त्यानंतर आपण कांदा कांदा भाजून घेऊ. अगोदर असाच भाजायचा आणि नंतर थोड्या वेळाने कलर झा चेंज झाला ना तेव्हा आपण त्यामध्ये थोडंसं तेल घालू, कारण आपण तेलामध्ये तळलं ना तो पटकन काळा होतो आणि खूप कलर काळा येतो मग मसाल्याला. आपल्याला खूप काळा पण नको आहे आणि खूप लाल पण नको आहे, मीडियम पाहिजे. म्हणजे म्हणून आपण कांदा आहे ना छान भाजून घेऊयात, तळून नाही. हे पहा, मस्त भाजलं आहे ना. तेलामध्ये टाकल्यानंतर तो खूप काळा होऊन जातो, म्हणून आपण असा भाजून घेतला आहे. आता आपला कांदा भाजून झालेला आहे, आपण हे काढून घेऊ. हे पहा, काढून घेतलं आहे. आता आपण मिरची भाजून घेऊयात. मिरची थोडी थोडी भाजून घेतली मी आणि त्यामध्ये तेल पण घातले भाजताना, कारण ठसका होतो ना म्हणून तेल घालावं लागतं. आणि मिरची भाजल्या पण जाते ना तेल घातल्यामुळे, त्याला डाग लागतो तर लगेच समजतं. तेल घालून घेऊन मी थोडी थोडी मिरची अशी भाजून घेतली आहे. दीड किलो मिरची घेतली आहे मी मसाल्यासाठी. आता भाजून झाली मिरची, आपण काढून घेऊयात. ह्याच मसाला वापरून वेगवेगळे रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आता झाली मिरची भाजून, आता आपण मसाला कुटून आणूयात कांडपेंत्रावरून. हे पहा, मी आले कांडपेंत्रावर. ह्या मावशीकडनंच मी दरवेळेस मसाला कांडपेंत्रावरती कुटून आणते. मिरची पावडर पण कुटून आणते. सगळे मसाले एकत्र दिले तरी चालतात. खोबरं बाजूला घ्याय द्यायचं म्हणजे ते बाजूला दळून नंतर त्यात मिक्स करतात. हा पहा, माझा मसाला दळला गेले. ते चाळून वगैरे जे बारीक राहतं ना ते पण दळून त्याच्यामध्ये मिक्स करून देतात.
हा पहा, जवळपास अडीच किलो माझा मसाला तयार झाला आहे, सर्व मसाले व मिरची मिळून. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय, धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ.